बदलापूर आणि वांगणी दरम्यान असलेल्या गोरेगाव या गावातील एका 9 वर्षाच्या मुलाची अपहरण करून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. गोरेगावात राहणाऱ्या काही व्यक्तींनी त्या मुलाचे अपहरण करून हत्या केल्याचे उघड झाले होते. या प्रकरणी कुळगाव पोलिसांनी एकाच कुटुंबातील 7 आरोपींना ताब्यात घेतले असून यातील 3 आरोपींना उल्हासनगरच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बदलापूर आणि वांगणी दरम्यान असलेल्या गोरेगाव या गावातील एका 9 वर्षाच्या मुलाची अपहरण करून हत्या केल्याचा धक्कादायक घटना समोर आली होती. या प्रकरणी कुळगाव पोलिसांनी एकाच कुटुंबातील 7 आरोपींना ताब्यात घेतले आहे. पैशासाठी ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती तपासात समोर आली. अपहरणकर्त्याने त्याच्या मोबाईलमध्ये दुसरे सिम कार्ड टाकून फोन करण्याचा प्रयत्न केला. याचवेळी पोलिसांच्या रडारवर असलेल्या आरोपीचा पत्ता पोलिसांना कळला. त्याआधारे पोलिसांनी त्याच गावातील सलमान मौलवी याचा शोध सुरू केला. अधिक तपास केला असता त्याच्या घराच्या मागच्या बाजूला एका खड्ड्यात गोणीत इबाद याचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणात आता कुळगाव बदलापूर पोलिसांनी सलमान सफुयान याच्यासह 5 आरोपींना ताब्यात घेतले असता सोमवारी यातील 3 आरोपींना उल्हासनगरच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, Nyay Darbar, Badlapur.